टेक्नॉलॉजीने एक राईट इश्यूचा आणला आहे. ह्या राईट इश्यूचा महत्त्व काय आहे ते आता समजून घेऊया. कंपनीला अतिरिक्त पैसे जसे की एक्सपान्शन, कर्ज फेडणे, वर्किंग कॅपिटल याच्यासाठी जर पैशांची गरज असेल तर ते नवीन शेअर जे आहेत ते इश्यू करत असतात. आणि याच्यामध्ये जे प्राधान्यक्रमाने जे आहेत एक्झिस्टिंग शेअर होल्डर जे आहेत ते त्यांना ते घेत असतात. त्यामध्ये सध्याच्या शेअर होल्डर्सला ते डिस्काउंटमध्ये शेअर ऑफर करत आहेत आणि ह्यामध्ये MEHAI TECHNOLOGYने त्या पद्धतीने आजची अठरा सप्टेंबरची रेकॉर्ड डेट जी आहे ती दिली गेली आहे. समजा तुमच्याकडे शंभर शेअर्स MEHAI TECHNOLOGYचे आहेत जे की पन्नास रुपये फॉर एक्झाम्पल प्रति शेअर जे आहे ते मार्केटमध्ये, मग कंपनीने जर राईट्स इश्यू केला असेल तर त्याचा काय, त्यामध्ये रेशो काय, म्हणजे एकाच दोन प्रमाणे, म्हणजे प्रत्येक दोन जुन्या शेअर्स जे तुम्ही होल्ड केलेले आहेत त्यावरती एक नवीन शेअर जो आहे तो डिस्काउंटमध्ये खरेदी करण्याचा तुमचा हक्क आहे. सध्या मार्केटमध्ये एक्झाम्पलच्या पद्धतीने जर पन्नास रुपये आहे तर ते डिस्काउंटने म्हणजे तीस रुपयांनी तुम्हाला ते अवेलेबल आहे. जर MEHAI TECHNOLOGYचे शेअर्स तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये होल्ड करत असाल तर डिस्काउंट म्हणजे कमी रेटने तो तुम्हाला घेता येईल. आणि समजा तुम्हाला तो हक्क बजवायचा नसेल तर जे काही आर ई ह्या डॅश लाईनने तुमच्या, अ, पोर्टफोलिओमध्ये ते शेअर्स असतील तर ते जे आहेत तुम्ही ते विक्री करू शकता. म्हणजे जर कंपनीवरती तुम्हाला भरोसा आहे तर डिस्काउंट रेटने आणखीन शेअर्स तुम्ही घेऊ शकता. जर कंपनीवरती भरोसा नाहीये परंतु तुम्हाला ते डिस्काउंटेड जे शेअर्स जे आहेत त्याचा लाभ तुम्हाला, अं, सोडायचा नाहीये तर त्या केसमध्ये राईट एंटायटलमेंट असणारे जे शेअर जे आहेत ते तुम्ही विक्री करू शकता. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.